रोजच्या आयुष्यात प्रत्येकाला कसली ना कसली भीती वाटत असते. कोणाला मोठ्या गोष्टींची, कोणाला अगदी छोट्या गोष्टीची, कोणाला उंचीची, पाण्याची, पालीची, तर कुणाला अपयशाची, एकटेपणाची. अशा खूप गोष्टी असतात त्यांना आपण घाबरतो. एखादी नोकरी मिळण्याची, यशस्वी होण्याची, आई वडिलांच्या किंवा आणखी कुणाच्या अपेक्षा पूर्ण करण्याची चिंता सतत आपल्याला वाटत असते. आणि अशाच सगळ्या गोष्टी मिळाल्याच तर मृत्यूची भीती सर्वांना असतेच. तुम्हालाही कशाची भीती वाटत असेल, चिंता वाटत असेल तर त्यावर मात करण्यासाठी पुढील प्रेरणादायी विचार नक्कीच मदत करू शकतील. भीती असणे अगदी नॅचरल आहे. अगदी सर्वांनाच भीती वाटत असते. पण प्रत्येक माणसाची जशी भीती ही एक भावना आहे, तसेच हिंमत करणे, धैर्य असणे याही भावना त्यात भरलेल्या आहेत. भीती आणि धैर्य या दोहोंमधून तुम्ही काय निवडता यावर सगळे काही अवलंबून आहे. भीतीची निवड कधीच करू नका. ती तुम्हाला हतबल करते, पूर्णपणे मिटवून टाकते. या उलट हिंमत धरा, ती परत जगण्याची इच्छा निर्माण करते. एखाद्या गोष्टीची भीती वाटत असेल तर त्यापासून पळून जाणे हा कशाचाच उपाय नाही. त्या भीतीला सामोरे जाऊन समजून घेऊन तिला स्वीकारणे महत्त्वाचे आहे. भीती ही तुमचीच एक भावना आहे, ती लक्षात घेणे गरजेचे आहे. जर तुम्ही भीतीला ॲक्सेप्ट करून हिमतीने पुढे गेलात तरच भीती पूर्णपणे नष्ट होईल, नाहीतर भीतीने तुम्ही पूर्णपणे ग्रासून जाल. ड्यून या पुस्तकात एक सुंदर वाक्य आहे, I must not fear. Fear is the mind killer. Fear is the little death that brings total obliteration. I will face my fear. I will permit it to pass over me and through me, and when it has gone past, I will turn the inner eye to see its path. Where the fear has gone, there will be nothing. Only I will remain. म्हणजेच भीतीमुळे मी माझी हिंमत हरणार नाही. ही भीती मला रोजच थोडं थोडं करून मारणार. यापेक्षा मी माझ्या भीतीला सामोरे जाईल. ती भीती माझ्यामधून मी जाण्यास परवानगी देईल, तिला जाऊ देईल. ज्या मार्गाने ती भीती गेली तो मार्ग मी बघेल, पण तिथे काहीच नसेल आणि मग फक्त मी उरेल. एक गोष्ट लक्षात ठेवा, धाडसी व्यक्ती आणि भित्रा व्यक्ती या दोहोंमधला फरक हा नाही की धाडसी व्यक्तीला कसलीच भीती नाही आणि भित्र्याला आहे. भीती दोहोंनाही आहे. फरक एवढाच आहे की धाडसी व्यक्ती भीती असतानाही पुढे गेला आणि घाबरट व्यक्ती भीतीमुळे तिथेच थांबला. धैर्य म्हणजे भीती आहे, जोखीम आहे, पण यांच्या प्रभावाखाली थपकून न जाता पुढे चालत राहणं. अशा प्रकारे भीतीवर मात करत आयुष्य जगता येईल.
सरते शेवटी एक भीती मात्र राहतेच, ती म्हणजे आपल्या अंताची, मृत्यूची भीती. महान कवी जिब्रान यांची एक कविता आहे फिअर. त्यात ते भीतीबद्दल लिहितात की असे म्हणतात, समुद्रात सामावून जाण्याआधी नदीचा भीतीने थरकाप होतो. ती क्षणभर थांबते आणि मागे वळून पाहते तिचा तो रम्य झालेला प्रवास. पर्वत माथ्याला असलेलं उगमस्थान, डोंगर दऱ्यांना, जंगल आणि गावांना पार करत आलेली तिची नागमोडी चाल. पण आता समोर समुद्र, अथांग समुद्र. तिचे याला जाऊन मिळणे म्हणजे यात कायमचं अदृश्य होऊन जाणे, कायमचे अस्तित्व मिटवून बसणे. आता दुसरा रस्ता नाही, दुसरं काहीच करता येणार नाही. ती परतीचा प्रवास करू शकत नाही, कारण मागे जाणे अस्तित्वाला मंजूर नसतेच. या जगात कुणीही कालचक्र उलट फिरवू शकत नाहीच. नदीला मात्र समुद्रात जाण्याची जोखीम तर घ्यावीच लागेल आणि मग नंतरच तिची भीती जाईल. कारण संगमाच्या वेळी नदीला हे लक्षात येईल की सामावणे म्हणजे समुद्रात अस्तित्व हरवणे नाही, म्हणजे त्यात अदृश्य होणे नाही. समुद्रात सामावणे म्हणजे स्वतः समुद्र होऊन जाणे.